नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. म्हटलं आज देवपूजेपासून सुरुवात करावी आपल्या व्हिडिओची. तर सकाळची देवपूजा वगैरे आवरले, तर संध्याकाळच्या रात्रीच्या बघा 6ला जी पाऊस पडत होता, रात्रीच्या 12 वाजेपर्यंत इतकं जोरात जो पाऊस पडत होता ना, जी हिट होती, 4-5 दिवस झाला आम्ही मळ्यात जात होतो. मी तुम्हाला म्हणायची ना, असह्य गरमी असायची. जे उन्हाळ्यामध्ये ऊन तेवढं लागत नाही, ते ह्या आभाळाच्या उन्हानं इतकं त्रास होत होता. त्याचं एक रौद्र रूप बघायला मिळालं पावसाचं. आणि रात्री भाऊ पावसातच गेला, किती जरी बोलले तर ऐकलाच नाही, मुक्काम नाही केला. आणि ह्यांनी सुद्धा तिकडं जतलाच फसले, हे सुद्धा आले नाहीत. तर ह्यांचं दोन कामं होते, जसं की बघा माझी भाची श्रुतिका, तर श्रुतिकाचं ॲडमिशन करायला कोल्हापूरच्या पुढे कुठंतरी, मला गाव आणखीन माहीत नाही, तर ॲडमिशन करायला पण जायचं होतं. आणि दुसरी गोष्ट रक्षाबंधन पण, तर ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण त्यांचा दिवस गेला, परत त्यांना यायला उशीर झाला, त्यामुळं पाऊस पण तिकडं पण मोठा इकडं पण मोठा, त्यामुळे त्यांना तिथंच मुक्काम करा असं सांगितलंय. आणि सकाळची पूजा, उत्तर पूजा वगैरे करून मी पूर्ण आपलं देवपूजा करून घेतलेली आहे. स्वयंपाकाची तयारी चालू आहे. जसं की बघा 4-5 दिवस मळ्यात जात होते, लोणी करायचं जमतच नव्हतं सकाळी, तर लोणी करून घेतलंय आपलं जेवढं पाहिजे तिकडं बाहेर चुलीपाशी ठेवून आले मी, लोणी कडवायचंय. आणि इतकं लोणी ना, तर काल भाऊन येताना <laughs> ब्रेड आणले आपल्या दुकानातलं, तर आईनं तर ब्रेड लोणी आवडत नाही अजिबात. तर मी, तेजू, परी, सई इतकंच आहे. आणि तेजू राहिले, कारण की तेजूचं कॉलेज तुम्हाला माहिती आहे सांगोलमध्येच आहे. तर तेजूचं कॉलेज कुठलं आहे असं कमेंट येत होतं, तर फॅपटॅक कॉलेज आहे, तिथं इंजिनिअरिंग पण आहे, फार्मसी, बरंच काही काय आहे. तर तिघींची पण आंघोळ व्हायची सकाळी उठल्यापासून, तिघी गुलूगुलू बोलतच होत्या बेडवरती. मी का त्यांना उठवलं नाही, चला म्हटलं आपलं आपलं दररोजचं काम करावं. तर कणिक वगैरे मळून झाले, भाजीच तयारी करायची आहे. पावटा आणलेला आहे आणि पावटा नीट करून ठेवलेला फ्रीजमध्ये, तो बाहेर काढायचा आहे. आणि हे बघा पानं तुम्हाला दाखवते. तर तेजू येताना ना अक्काच्या परवा येताना आळूचं पान मला आणायचं लक्षातच नाही. एक आळूचं पान बघा किती मोठं आहे, असं वाटतंय की हे काय ते हायब्रिड आळूचं पान आहे का, पण हायब्रिड नाही आहे, त्याला झालंय पाणी खत जास्त, त्यामुळं एक जरी अर्धा अर्धा चिरून जरी आळूच्या वड्या जर केल्या तरी पण
नाही, फुल करायचं, नंतर कट करायचं.
फुल करायचं का. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीनं अळूच्या वड्या मी बनवणार आहे सईपरीच्या डब्यासाठी. तर बघा अक्कानं येताना भाऊ हातीतला जाऊन आला पहिला, हातीत झालं माझ्याकडे, म्हणजे त्या बहिणीला पण देऊन टाकले आळूचे पानं, मला पण देऊन टाकले. आणि हे बघा, आणि परवा मी जेव्हा पूजेला गेलते तेव्हा बरंच काही मोठी बहीण म्हणजे आई असते, बरंच काय काय दिलेली होती मला. तर हे आळूचे पानं, आणि आमच्या ह्याला ना सांजोऱ्या म्हणतात. तर सजोरी वेगळी आणि सांजोरी वेगळी ते सांगते. सजोरी म्हणजे जे राळं असतं ना, राळं मैद्यामध्ये करतात, जसं की बा त्यात गूळ वगैरे गुळवणी मिक्स करून भाजून ती सजुरी. तर ही आईन आणि वहिनी जी केली होती, तर ह्याला सांजोरी पण म्हणतात.
आणि टेलची सुद्धा म्हणतात. तर आम्ही ह्याला टेलचीच म्हणतो, खरं सांगायला काय जात नाही, पण आताच्या नवीन पिढीमध्ये सांजोरी असं बोलतात, पण माझ्या आईकडे आम्ही आणखी टेलचीच म्हणतो. तर ह्याला खूप कुटाणे बाबा. तर तुम्हाला सांगू का, गहू निवडायचं, गहू स्वच्छ धुवायचं, धुवून झाल्यानंतर भाजायचं, भाजून घबर घबर दळायचं गिरणीवर किंवा मिक्सरवरती. त्यातनं सुद्धा जे भरडलेलं गहू आहे वैचायचं, वैचून वैचून जे जे एक एक अख्खं गहू राहतं ते काढून घ्यायचं. परत नंतर ना ते एकसारखं भरड झालं की गुळवणी करायची, गार करायची आणि संध्याकाळी ना जे काय आपलं भरडा काढलेला असतो आपल्या गव्हाचा ह्या तेलचीसाठी, त्याच्यामध्ये गुळवणी मिक्स करायचं आणि दुसऱ्या दिवशी एकसारखं एक जीव पुरणासारखं असं हाताने किवचायचं, म्हणजे गोळा व्यवस्थित होते का बघायचं. आणि मग आपण पुरणपोळी केल्यासारखी धड जाड बी नाही पातळ पण नाही अशा पद्धतीनं ही टेलची बनवायची. तर आईनं तिघीला सुद्धा असं टेलच्या दिले, परत अशी तिळाच्या करंज्या दिल्या पॅक करून मला, अक्काला, हातीच्या दीदीला, परत जिलेबी वगैरे दिले. तर असं असं काय काय दिले बरं का, लाह्या वगैरे परवाच्या ज्या होत्या दुकानात विकायला, त्याचं पॉपकॉर्न करायचं राहिलं. त्या लाह्याला काय होत नाही, पण पॉपकॉर्न करायचं राहिलंय, मलाच वेळ नाही. मग एक दिवशी साईपरला करून द्यायचं, पटकन संपून पण जातं. चला, एवढ्या मोठ्या भल्या आळूच्या पानाचं मला आज आळूची वडी करायची आहे. बघू तेजूची पद्धत कशी आहे, तिच्याच पद्धतीने मी आळूच्या वड्या करते. पण बघू आपण तेजूला सांगूया आपण आळूच्या वड्या करायला. आता ती करायची आंघोळ, तोपर्यंत माझ्या चपात्या आणि पावट्याची भाजी वगैरे कर. तर आळूचं पान आहेत बघा, <laughs> पूर्ण बेसन भरलंय. तर स्वच्छ ह्याला धुवून घेते. काल रात्री इतका जोरात पाऊस पडलाय, तर आमच्या आईने चूल पेटवलं. चूल पण दाखव की सोनं किती दणक्यात पेटल्या. आणि आईने ना शेगडी बनवली, ती शेगडी पूर्ण झाल्यानंतरच मी दाखवणार आहे. थोडीशी अर्धी जी आपण कोळशावरची करतो ना, आपण कोळसा टाकून मी तापवते किंवा भाज्या वगैरे ठेवते, ती पण दाखवणार आहे. आणि काय होते, आम्ही जळण जी आहे, जिथं आमचा पहिला गोटा होता तिथं आई सगळं असं वाळे जळण ठेवतात, त्यामुळे त्याचा एक उपयोग. तर इतक्या पावसात चूल पेटवणे म्हणजे अशक्य आहे. जाळ पण थेंब थेंब, जेव्हा मी बाहेर बादली लावायला गेलते बघा, पूर्ण डोकं भिजलं एका मिनिटात, एवढं मोठं पाऊस होता तरी पण पेटली. आणि परीनं ना मला मेहंदी काढलेली होती, तर मेहंदी बघा बघा काल लक्षातच नाही, गडबड गडबड. तर मी मेहंदी लावायला नकोच म्हणत होते, तर डिझाईन परीनं कशी काढली हे सांगा बरं का. तर तिच्या वयाच्या मानानं जर जर बोललं तर ती खूप छान नाजूक असं काढले. साई तुझं दाखव तुझं मेहंदी रंगलेली. तर साईची मेहंदी. इथं आमचं चपात्या बनवणं चालू आहे, तर ह्यांचं छान नाश्ता चालू आहे. तर तेजू आपलं छान ब्रेड लोणी लावून देते. कसं वाटते तेजू, करमतंय? कसं गेला कालचा दिवस आमच्यात?
कालचा दिवस बिझी बिझी गेलाय.
बिझी गेला. करमलं की नाही? करमलं ना? तर मस्तपैकी ब्रेड लोणी चाललं ह्यांचं लावत लावत, एकदम फ्रेश लोणी आहे. धरा ह्यात घाला.
त्याला अजून एक लाव ना ब्रेड. आ का? तर माझ्या बहिणीने बघा असं भुईमुगाच्या शेंगा दिले हातीच्या दिदीनं. तर हे सुद्धा शेंगदाणा आता भाजून घ्यायचे. तर प्रत्येक बहिणीनं काय तर काय एकामेकाला आम्ही दिले बरं का काल. तर हे बघा रानातले आपले भुईमुगाचे छान असे शेंगा. मला पण एक लावून द्या की तसंच.
देतो की.
चला तर ह्यांच्या गप्पा मारत चाललेत. माझं पण चपाती बनवायच्या झाल्या, तर मी पण आपलं मस्त नाश्ता करून घेते. तर होय, पावट्याची भाजी करण्यासाठी पावटा एकसारखं भाजून घ्यायचा असतो आणि पावट्याला टमॅटो, कांदा आणि सगळं पसारा पसारा. तर इथं ना तेजू आपल्या आळूच्या वड्या बनवते. तर आळूच्या पाने मी तर स्वच्छ धुवून घेतले असं. तर ह्याच्यामध्ये बेसन घातले आणि जेवढं आपल्याला मिरची पावडर पाहिजे मिरची पावडर आणि भरपूर असं तीळ आणि मीठ घातले बास. काय ह्याच्यात लसूण नाही, हिरवी मिरची नाही, काही नाही, फक्त बेसन, मीठ आणि आपलं मिरची पावडर. सोडा वगैरे काय घालतेस बाळा? काय नाही ना?
पाणी.
पाणी तेवढं घालायचं की.
ग्लास कुठे?
इधर ग्लास. धरा. तेजूचं इकडं पीठ कालवणं चालू आहे. तसंच म्हटलं आपलं चाळणला तेल लावून घ्यावं आणि एकीकडे पाणीसुद्धा गरम करायला ठेवावं. तेल लावल्यामुळे वड्या आपल्या अजिबात चिटकत नाही. तर अशा पद्धतीने ना तेजूने पीठ कालवलंय. तर पहिल्या पानाला तेजूनं बघा असं लावलंय, तर <laughs> दुसऱ्या पानाचा नंबर आहे. एवढ्या मोठ्या पानांना याचं चाललंय पीठ लावणं. तर गडबड गडबड उठले बाहेर. तसंच माझं इथं चुलीजवळ क्लीन करून झालं. आई आपलं भाजतायस मिस्त्री. तर भाजी टाकल्या पावट्याची आणि इथं चालले आळूच्या वड्या. क्या आळू वड्याच्या ना फक्त दोनच अशा रोल झालेल्या आहेत सुरळ्या. आता इथलं सगळं थोडंसं पसारा आवरायचं आणि ह्याच्यावर आपलं झाकून घ्यायचं. किती उशीर झाकायचं बाळा?
5 मिनिटं. 5 मिनिटात होतं, गॅस
ओके चला. तर परी इथं दीदीला तिचं पेंटिंग दाखवायचं आहे, पेंटिंग दाखवायचं चालू आहे.
छोटे छोटे असं तेजून पीस करून घेतलं. हे बघा, अगदी पातळ. आणि गॅस थोडा मोठा ठेवलं नाही. आणि इथं तेजूबाईचं सुटतंय का?
लाल केल्यावर सुटतंय.
मग याला कंपल्सरी गॅस मोठा ठेवायचा का? तर मोठ्या गॅसवरतीच तळणं चालू आहे. हे बघा, अगदी मस्त लेअर पण खूप छान आले. तर असं म्हणतात की शिकणाऱ्या मुलींना स्वयंपाकात इंटरेस्ट नसतो, पण तेजूला आपले बरेच पदार्थ येतात. श्रावण महिन्यात आले बरोबर. श्रावण महिन्यात संपलं की तेजूच हातचं ह्यांना ना हां चिकन बिर्याणी खायची आहे तेजूच्या हातचं. तर अशा पद्धतीने आपल्या सगळ्या वड्या तळून घ्यायच्या. वड्या तळून झाल्या की दाखवते तेजू. हा, तर हे बघा, तेजूनं मस्त खुसखुशीत असे अळूवडे बनवले आहेत. हे बघा कलर आणि आवाजावरनं तर तुम्हाला कळत असेल असे वाजतात. आणि लेयर्स पण बघा एक नंबर. तर शंकरपाळी जशी असते तशी आहे. तर एक मोडून दाखवते. हे बघा किती छान, आवाजावरनच कळत असेल. मस्त झाले तेजू आळूवडी. तेजू वाटत असेल मी एवढी छान बनवलं, मावशीने तोडली. हा वाटायला आलं का? <laughs> चला हे सगळं तळायचं होऊ दे. साईपरीचा डबा. सकाळपासून इतकं मूग आम्ही उपणून काढले आणि असं उन्हाला लावले. आणि हे जे काही पुढचं असते ना, तर हे वेगळं असं पाटीत ठेवलंय. तर हे बघा असं स्वच्छ. आणि जे कपडे वाळे थोडंसं असं उन्हाला टाकले मी. हे बघा आपलं हिरवं गर्द असं मूग. आणि इथं बघा आईचं सिलेंडर जाऊ नको, तर कूलर घेऊन आम्ही उपणून काढलं स्वच्छ आणि सगळं पालबिल घडी केले.
सिलेंडर आहे लक्षात.
आणि लकीचं घर पण स्वच्छ केलं. जसं की काल इतकं मोठं पाऊस पडलं, थोडंसं ओलसर झालं नाही इथलं, त्याचं सगळं हातरून काढलं खालचं आणि वरती ठिक्क हातरलेलं ते पण काढून घेतलं.
कूलरला वड जरा तिकडे इकडे तिथे सिलेंडर.
नको नको सिलेंडर आहे.
सिलेंडर आहे का?
हा नको, जाता येत ना दूर. आणि लकीला रात्री मच्छर चावू नये म्हणून आईने जुगाड बघा कसं केलाय. आपला लिंबाचा पाला धुपायला ठेवलाय, जेणेकरून आपल्या लकीला मच्छर चावायला पाहिजे. मला वाटतं धूर इकडे चाललंय काय माहित.
हा?
आता ह्यांनी वरडते ती गाडीला लय घाण गेल्या गाडीवर.
काय केलं?
तर आम्ही इथंच गाडीवर उपणलेलं घाण <laughs> अजून ह्यांना माहित नाही.
हा.
तर ह्यांनी आले दुपारीच. हे बघा सगळं आमचं मुगाचं सगळं धुरळा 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 झालंय, अजून ह्यांना माहित नाही. तर आम्ही तर काय करावं, आता मध्येच गाडी आली होती, तर हे सगळं आता पुसून घ्यावं लागेल ह्यांना. हे बघा, आणि बोर चालू करून सुद्धा ह्याने धुवून देत नाहीत. तर इथंपर्यंत सगळं घाण आलंय मुगाचं. हे बघा इथंपर्यंत पूर्ण. काय आहे कुठं तिथं आपल्या आत नेऊया की घरात.
कशी ठेवलं बाबा तिथं?
आत्ता चाललं बघा धुर आई.
नेऊ का?
हा बाद झालं, त्याला वास येईल आज लकीला. तर लकीला मच्छर चावणे म्हणून आजीने केलेलं जुगाड कसं वाटलं?
त्याचं खाणं पण अर्धच ठेवलंय, दूध चपाती. आणि लकी कुठं झोपल्या दाखवते. इथं म्हणजे भांडे घासून झालेत, दुपारचे वाजले 3. हे आमचे लकी साहेब तोपर्यंत इथं गारव्याला झोपलंय. कालचं रक्षाबंधनचं नापाणी अजून. हाय बोल सगळ्याला, हाय बोल. कसा लक्की मोगा लक्की. तेजू निघाली?
होय.
तर तेजू निघाले, तर तिला कॉलेजला सोडायचं चाललंय आता आमचं. तर आई पण येत आहे सोबत. बघू लोक तुझा आजचा कसा आहे, आम्हाला रोज बघायला मिळत नाही. खाली घाण आहे सगळं ह्याचं. तर हे बघा आमच्याकडं पाऊस भरपूर असं तुडुंब असं पाऊस आलाय, प्रमाण नाही ह्या पावसाला. इतका रात्रीचा पाऊस पडलाय आपलं बरोबर पाच त्या काय मंदिर पण पूर्ण पावसात म्हणजे पाण्यातच पूर्ण बुडाले बघा आई. शेती पण पूर्ण पाण्यातच आहे इथले सगळे.
भरले की तळ.
अरे बापरे, बंधाऱ्यातनं पाणी खाली आलं लागलं, इतकं पाऊस झालंय, पूर्ण पाणी आटलेलं होतं बरं का. आटलंय तसं पाणी आलंच, ह्या त्या रानात पूर्ण पाणी बुडाले रान. तर चला म्हणलं तेजूचं नवीन हॉस्टेल कसं आहे ते पण बघून यावं आणि तिला पण थोडंसं बरं वाटतंय. आईनं पण म्हणलं चला जाऊया, तसंच धीराच्या पण घरी जायचं असं सहज म्हणलं चला चालले गाडी असेही म्हटल्यानंतर तेजूला सोडायचं पण होतंय. तिथं पण एक 5-10 मिनटं बसायचं आणि सरळ आपलं घरी यायचं. आणि तेजूच्या हॉस्टेलची रूम कशी आहे तर तेजू म्हणजे सेकंड इयरला ॲडमिशन घेतल्यापासून तर अजून कोणच गेलं नाही. जसं की त्याचे पप्पा जर सोडले तर अक्का नाही काय नाही, तर मी बघितलं काय अक्का बघितलं काय एकच आहे. त्यामुळं म्हणलं चला हिला काय म्हणजे सगळे सुविधा आहे का नाही हे बघायचं आहे. तर मस्तपैकी मागं बसले तेजू तयार बियार होऊन आपलं आजीबरोबर, आणि सैपर येईपर्यंत आम्ही येऊ माघारी, एवढंसं काय टाईम झालं नाही. तेजू गेले एंट्री पास दाखवायला, तर पास दाखवावं लागतं स्वतः विद्यार्थी जाऊन, त्याशिवाय एंट्री नसते.
गाडी आत जाते.
हो जाते की येते का गेट उघडले बघा आत. हो हा आतमध्ये भरपूर असं हे किती एरिया मोठ्या बघा यांच्या कॉलेजची, भरपूर असं गार्डन वगैरे.
एसटी चुकली एकदा एखतपूरला जायला सकाळपर्यंत, सकाळ लवकर उठून तात्या घालवायला येतं जा.
हा हा मग
पहिले कुठलं एवढं नव्हतं काय.
होय. तर बघा किती मोठा एरिया आहे, भरपूर मोठा एरिया.
पण
पावसामुळे त्याची झाडं वाढलेत भरपूर. कट करत नाहीत काय ग रस्त्यावर आलेले?
बाई, बरंच लांब आहे.
आहो आधी तिथं होता, तिथं रिक्षा थांबली नव्हते का?
हा.
हा.
हा आणि आधी इकडं होती, आधी इकडं हॉस्टेल होतं तेजूचं.
तिथून सांगत येते.
हा आता ह्या बाजूला. चला तर हे बघा छान असं हॉस्टेल आहे तेजूचा.
एकतर हॉस्टेलमध्ये ना म्हणजे जास्त मुली वगैरे असतात आणि साईडला बॉईज हॉस्टेल आहे ना, तर त्यामुळं ना मुलींच्या सेफ्टीसाठी मला आधीच्या हॉस्टेलपेक्षा मला हेच हॉस्टेल आवडले. स्वच्छ अगदी टापटीप.
छान आहे.
आणि तेजूच्या रूमची तुम्हाला टूर करते आणि लगेच मी निघणार आहे, कारण की आई गाडीतनं उतरले त्यांना ठसका पण यायला लागलाय खोकल्याचा, त्यामुळे आई थांबतो म्हणले. काकाने फक्त 5 ते 6 मिनिटांचा वेळ दिलाय, तर पटकन तेजूचं हेच कपडा आहे तुझा.
हो.
तेजू कशी आवरून ठेवले बघा छानपैकी हॉस्टेलमध्ये आपलं. मोरपीस बोर काय काय आणले हा. तर तेजूच्या रूमचे असं छानपैकी असं आपण होम टूर नाही, रूम टूर करू. <laughs> तर हे बघा, सगळ्यात मस्त आधी खिडकी, सगळ्यात मोठी खिडकी आणि खिडकीची जागा धरली आहे तेजू. तुम्ही असं मनाने घेतलंय का, कसं घेतलंय का बेड?
आम्ही दोघींनी मनाने घेतले.
हो का? हे मग चांगलं आहे बघ तुम्हाला. आता नाही उन्हाळ्यात तर लय भारी बेस्ट आहे ऑप्शन. आणि ठेवायला खिडकीत काय काय येतंय आणि बाहेरचं परिसर पण अगदी छान दिसतंय. हे बघा, सकाळ उठल्या उठल्या व्ह्यू जरी बघितलं तरी मन प्रसन्न होऊन जातंय बघ तुझं.
म्हणूनच खिडकी घेतली.
आणि तेजूचं हे बेड आता आणलेलं, हे आपलं काय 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 खाय साहित्य आणि अंथरूण वगैरे, प्रसन्न होण्यासाठी मन असं. हे मोर पिसारा, कुरकुऱ्यातलं हे बाळ आमचं ठेवलंय जपून, कुरकुऱ्यातलं किंडर जॉय मधलं.
खेळायचं आहे ते. किंडर जॉय मधला आहे ते.
<laughs> हे मला आवडलं. आधी नव्हतं ना तुम्हाला?
नव्हता.
तर अभ्यास करण्यासाठी बघा एकामेकाला काय काय आणलं सुट्टीवरनं दाखवा लागले ते.
मॅडमला आणायला सांगितलं.
आणि छान असं बघा हे काय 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 आणि ह्यांचे कपाट वगैरे जिथं कपडे ठेवतात पोरं. तर तेजूची मैत्रीण पावडर लावायलाच म्हणजे तू म्हणले ना, अरे देवा. आणि ही बघा, ही कुठली मैत्रीण माहित नाही, टेडीच घेऊन आले, <laughs> टेडीच घेऊन आले. हा एक नंबर छान. तर असं आहे बघा तेजूचं असं रूम आपलं एकदम प्रशस्त. अभ्यास करण्यासाठी मला खूप आवडलं. मेन जर आवडलं तर मला चेअर्स आवडल्या, जेणेकरून बघा मुलांना कंटाळा येतं, पाठदुखीचा त्रास होतो, निवांत रिलॅक्स जरी करायला बसलं तर काही अडचण येत नाही. छान आहे चेअर वगैरे. तर असं आहे आमच्या तेजूची रूम टूर. छान असे फॅन आहेत आणि कपडे वगैरे अडकवण्यासाठी हँगर आहेत.
कुठं असून सुद्धा हवा कुठं असून सुद्धा हवा येते.
येत नाही का?
माझं तिकडं पडतं ना बेड.
मग सोपं आहे की तुला खिडकीजवळ आहे की. हां हां, फॅनची हवा येत नाही का?
खिडकी उघडत नाही ना, मच्छर येतोय. मच्छर येतो ना.
हां हां, काय हरकत नाही. काय तर पाहिजे म्हणजे काय तर गमवावं लागतंय. हां, निघू मी.
होय.
बाहेरून हॉस्टेलचा व्ह्यू आहे असा. तेजूचं म्हणणं आहे कपडे अडकवतात, पण काही हरकत नाही. तर हे बघा असं आहे हॉस्टेल. तेजू आले घालवायला, हे आणि आई बसलेत गाडीत. तर आम्ही निघतो. बाळा नीट राहा काय, अभ्यास ते करत जावा. तेजूला सोडलं, परत आम्ही इथं आलोय. सईपरीची पण शाळा सुटली तर गाडी आली, त्यांनाही घेतो. हे बघा सईपरीची गाडी आली, थांबून घेतले सईपरला. तर इथलं इथं उतरून जायला येतं आपलं.
चला, तर आम्ही आलोय आमच्या दिऱ्याच्या घरी.
आई, मी दीदीला म्हणलं मी उतरू का एकदा?
व सरप्राईज आहे का नाही तुला?
हा, मग दीदी म्हणली अगं तिथं आई आहे.
हा.
आणि दीदी काय म्हणते आता खरंच उतर.
हाय. हा, <laughs> चला. भाऊंच्या घरापासून सईपरीची शाळा खूप जवळ आहे आणि नेमकी शाळा सुटलेली. तेजूकडे गेलो, तिचं रूम टूर केलं थोडंसं. तिच्याबरोबर जास्ती का गप्पा मारायचं झालं नाही, तिच्या मैत्रिणीबरोबर थोडीशी गप्पा मारून आम्ही निघालो. तर म्हटलं किती वाजले बघावं, तर घड्याळात वाजले होते 5:15. सहज ड्रायव्हर काकांना फोन केला, तर ड्रायव्हर काका आमच्या मागच होते. तर थांबलेली मी रस्त्यावरती लागलं, सईपरला पण घेऊन आलो भाऊंच्या घरी. तर गप्पा टप्पा आमच्या चालू होते, तसंच खाणं पिणं चालू होतं. तर इकडं बघा सई आणि परी आणि गणू, तर तिघं मिळून देवाला आपलं अगरबत्ती आणि दिवा लावणं असं चालू आहे बरं का. तर दोघेही दादाला मदत करतात. तर सईचं काहीतरी म्हणणं होतं की इथे एक अगरबत्ती लावायची, तिथे एक अगरबत्ती लावायची, त्यामुळे दादा इतक्या अगरबत्त्या लावतोय. तर तेवढंच मुलांना पण थोडंसं वेगळं स्पेस. काल तर रक्षाबंधन झालंच होता, त्यांचा दादा आलाच होता, पण आज नवीन दिवस उगवला म्हटल्यानंतर नवीन दिवसाची नवीन सुरुवात त्यांच्या संध्याकाळची. तर जायची वेळ झाली, बरोबर घड्याळात वाजले होते 6:15. तर घरी जाणं पण खूप गरजेचं आहे. तर संध्याकाळची वेळ होती, हळदी कुंकू वगैरे झालं, तर आम्ही निघतोय आता घरी. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा.